ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प एक मधील वाल्मिकी नगर येथे घरात घुसून चोरी करणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. तीन दिवसांपूर्वी उल्हासनगर कॅम्प एक मधील वाल्मिकीपाडा ही श्रमिकांची वस्ती आहे. या वस्तीत सकाळच्या सुमारास दोन महिला शिरल्या. या महिलांनी एका घरात घुसून चाचपणी केली. त्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या एका छोट्या मुलाला पाणी पाजायचे असे सांगत दुसऱ्या घरात घुसल्या. मात्र घरातील पुरुषाने जाब विचारताच तिथूनही पळ काढला. या घराच्या बाजूलाच असलेल्या छोटू पारचा यांच्या घरात या महिला घुसल्या. मात्र घरातील महिलेने जाब विचारताच तिथून पळही काढला. या वस्तीत असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या महिलांचे चेहरे कैद झाले होते. या चोरांचा मुलं चोरीचा उद्देश असल्याची बातमी स्वानंद मीडियाने केली होती. या प्रकरणी ज्योती पारचे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही बातमी व्हायरल झाल्यामुळे अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत या महिला चोरी करण्याच्या तयारीत असताना जमावाने चोप देत अंबरनाथ पोलिसांच्या स्वाधीन केलं. रवीना वाघरी आणि खुशी नट या चोर महिलांना अंबरनाथ पोलिसांनी उल्हासनगर पोलिसांच्या स्वाधीन केलंय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांच्याकडून.
वाल्मिकनगर परिसरामध्ये दोन महिला आल्या होत्या मागच्या दोन तीन दिवसापूर्वी आणि त्या ठिकाणी जाऊन त्या लोक नागरिकांच्या घरामध्ये जाऊन सामानाची उचकपाचक करणे किंवा अशा प्रकारे त्या ठिकाणी असलेली एक महिला होती, त्या महिलेचं मूल उचलून तिला त्याला खालीवर पलतं पालतं करून त्याच्या बाजूला पडलेला मोबाईल नेण्याच्या प्रयत्नात असताना त्या मुलाच्या आईनं तत्काळ जाग येऊन ते मोबाईल परत घेतला होता आणि त्यानंतर सदरबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली होती. त्यावरून त्या महिलांचे जे फोटो आहेत ते फोटो प्र प्रसारित करण्यात आले होते. त्याचबरोबर याबाबत बातमी देखील प्रसारित झाली होती स्वानंद न्यूजकडून. तर या पार्श्वभूमीवर याच्या महिलेची तक्रार नोंदवण्यात आली होती. ते महिला चोरीच्या प्रयत्नाच्या संबंधाने तक्रार नोंदवल्यानंतर अंबरनाथ पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांचे प्रसारित झालेले फोटोवरून या महिलांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यावरून त्यांना काल अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्यांनी एम सी आर केल्यानंतर भायखळा येथील लॉकअपमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. भायखळा येथील जेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं आहे.
सर, त्यांच्याकडून काय माहिती मिळाली, कशासाठी ते आले होते वगैरे काय माहिती मिळाली?
ते त्या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने आले होते आणि त्यानंतर त्याला चोरीचा उद्देश त्यांचा तिथं सफल झालेला नाही, तरी देखील प्रयत्नाच्या अंतर्गत त्यांच्यावर ते गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
त्या महिला कुठे राहणार आहेत सर?
या महिला ज्या आहेत त्या फिरस्त्या आहेत आणि kalyanच्या रेल्वे स्टेशनला राहतात.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.